नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्यासह पिंपरी चिंचवड शहराला पाणी पुरवठा करणारे पवना धरणाची पाहणी महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी नुकतीच पाहणी केली. यावेळी त्यांनी धरण परिसरातील अतिक्रमणे, पिण्याचे पाण्याचे नियोजन, पाणी प्रदूषण नियंत्रण, धरण सुरक्षा, शासकीय जमिनीचे रक्षण तसेच धरण क्षेत्रालगत पर्यटन वाढीच्या दृष्टीने आणि स्थानिक नागरिकांच्या रोजगार निर्मितीसाठी राबवण्यात येणाऱ्या प्रकल्पांच्या आराखड्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहे. यावेळी मावळचे आमदार सुनील शेळके, दौंडचे आमदार राहुल कुल यांची उपस्थिती होती. तर जलसंपदा विभागाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले, मुख्य अभियंता हनुमंत गुणाले, मुख्य अभियंता हेमंत धुमाळ, कार्यकारी अभियंता श्वेता कुऱ्हाडे, सहाय्यक अभियंता सचिन गाडे, मावळ मुळशी उपविभागीय अधिकारी सुरेंद्र नवले, तहसीलदार विक्रम देशमुख, भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष गणेश ठाकर यांच्यासह पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पवना धरणाच्या जागेवर असलेल्या अतिक्रमणबाबत अधिकाऱ्यांची कान उघडणी. पवना धरण परिसरात मोठ्या प्रमाणावर धनदांडग्यांनी अतिक्रमण करून मोठे फार्म हाऊस, बंगले बांधले गेले असून याबाबत अधिकाऱ्यांना विचारलं असता धरणाच्या जागेवर असलेल्या अतिक्रमणे लवकरात लवकर काढण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मागील महिन्यात विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार राजेश राठोड, अशोक उर्फ भाई जगताप, अभिजित वंजारी, डॉक्टर प्रज्ञा सातव, धीरज लिंगाडे यांनी विधान परिषदेमध्ये खडकवासला आणि पवना धरण परिसरातील अतिक्रमणांचा मुद्दा तारांकित प्रश्नाद्वारे उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना जलाशयाच्या प्रतिबंधित क्षेत्रात अतिक्रमणे झाल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे संबंधितांना वेळोवेळी रीतसर नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून अतिक्रमणे हटवण्याची कार्यवाही करण्यात येत आहे, असे विखे पाटील यांनी सांगितले. त्यातच त्यांनी पवना धरणाची आणि परिसराची पाहणी केली आहे. त्यामुळे धरण परिसरातील अतिक्रमणे लवकरात लवकर काढण्यात येणार असल्याचे दिसून येत आहे. मावळसह पिंपरी चिंचवड भागाला पाणी पुरवठा करणारे पवना धरणाच्या पाण्याचे नियोजन करून भविष्यात पाणी कमी पडणार नाही यांच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. तसेच पवना धरणाच्या पाण्यावर संपूर्ण पिंपरी चिंचवडसह मावळ भाग अवलंबून असल्याने धरणाच्या सुरक्षेकडे काटेकोरपणे लक्ष घालून धरणाच्या मजबूतीकरणाचा प्रश्न लवकरच मार्गी लावणार आहे. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने धरण परिसरात मोठ्या प्रमाणावर पर्यटक येत असतात. यामध्ये पाण्यामध्ये जाताना योग्य ती काळजी घेण्याबाबत सूचना देण्यात याव्या. पर्यटन क्षेत्र वाढीवर भर देणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. महाराष्ट्र लाईव्ह वनसाठी sachin shinde, Maval.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.